भगवान श्रीकृष्णांनी गोमातेचं महत्त्व सुंदर असं एक ओवीत सांगितलेले आहे. अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर तेराशे अठ्ठ्याऐंशी. देव म्हणतात, रामावतारी अतिमहिमान,
रामावतारी अतिमहिमान,
ते न घडेची गो शुश्रूषण,
ते न घडेची गोशुश्रूषण,
या लागी गोकुळी जाण,
या लागी गोकुळी जाण,
गायीचे सेवन म्या केले.
गाईचे सेवन म्या केले.
म्हणजे बघा, लक्षात घ्या, राम अवतारामध्ये भगवान रामांनी गोमातेची सेवा त्या अवतारात घडली नाही, म्हणून भगवान विष्णू म्हणतात की मी कृष्ण म्हणून गोकुळात अवतार धारण केला आणि गोमातेची सेवा करायला मी ते अवतार धारण केलं, असं त्या ठिकाणी सांगत आहेत. यावरूनच गोमातेचं महत्त्व आपल्याला कळेल की गोमातेच्या सेवेसाठी देव अवतार घेतो तर काय महत्त्व या गोमातेचं असेल आपल्या पृथ्वीवर. म्हणून आपण सर्वांनी लक्षात घ्या की ह्या गोमातेचा महिमा शब्दात वर्णन करणं शक्य नाही. त्या गोमातेची सेवा जर आपण केली तर आपलं जीवन नेहमी आनंदात राहू शकतं. आपल्या मानसिक आरोग्यासाठी, आपल्या शारीरिक आरोग्यासाठी, आपल्या वैभवासाठी, सर्व गोष्टींसाठी ही गाय आपल्यासाठी एक वरदान भगवंतांनी दिलेलं आहे. ज्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय असं म्हटलं जातं. आणि म्हणून गोमातेची सेवा करण्यासाठी जगद्गुरू जनार्दन स्वामींनी पाच मुख्य परंपरांमध्ये गोसेवा ठेवलेली आहे, हेही आपण लक्षात घेत ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच देवाला सुद्धा गोपाल असं आपण नाव ठेवलेलं आहे. म्हणून गोमातेची सेवा प्रत्येकाने केली पाहिजे.